परभणी जिल्ह्यातील पूर्णा-नांदेड महामार्गावर मागील काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. घटनेच्या दिवशी शनिवार 1 जून रोजी रात्री 10च्या सुमारास पूर्णा-नांदेड महामार्गावर गौर गावाच्या बसस्थानक परिसरात ट्रॅक्टर घेऊन जाणारा एक भरधाव मालवाहू आयशर टेम्पो पलटी होऊन रस्त्यालगत कोसळला. ही घटना शनिवारी रात्री 10च्या सुमारास घडली. MH 20 CT 7780 या क्रमांकाचा आयशर टेम्पो पुणेहून नांदेडच्या दिशेने कुबोटा कंपनीचे ट्रॅक्टर घेऊन जात असताना गौर गावाजवळ बसस्थानक परिसरात चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने टेम्पो रस्त्यालगत असणाऱ्या वळणात जाऊन कोसळला. यावेळी वाहनाची वर्दळ नसल्यामुळे मोठा अनुचित प्रकार घडला नाही. या अपघातात टेम्पोचे मोठे नुकसान झाले असून टेम्पोमधील ट्रॅक्टरचेही नुकसान झाले आहे. या अपघातात चालक हा किरकोळ जखमी झाला असून अपघातग्रस्त टेम्पो अद्यापही घटनास्थळीच आहे.